मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली.
हिंदू संस्कृतीमध्ये आनंदाचा, उत्सवाचा हा दीपावली सण येऊ घातलेला आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये, कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये आनंदाचं वातावरण, प्रकाशाचा झोत आणि समृद्धीचं वातावरण तयार करणारा हा दीपावली सण. या दीपावली सणानिमित्ताने मी सर्व माझ्या रहिवासी बंधू भगिनींना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, प्रकाशमय वातावरण त्यांना सदोदित लाभो. त्याचप्रमाणे येणारी दीपावली ही प्रदूषणमुक्त होईल याचा आपण संकल्प सोडूया आणि प्रदूषण राखण्यासाठी फटाकडे न फोडता एक चांगल्या पद्धतीचं पर्यावरणाला साजेसं असं वातावरण निर्माण करून ही दीपावली आनंदाने, उत्साहाने आणि समृद्धीने ही साजरी करूया. पुन्हा एकदा मी सर्व माझ्या रहिवासी बंधू भगिनींना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.